लेकराबाळांनी भरलेलं घर, घरामध्ये वडीलधारी माणसं, शिवारामध्ये डोलणारं उभं पीक हीच या स्त्रीच्या नजरेतून खरी संपत्ती होय. पाहूया या ओवीमधून ती कोणती संपत्ती मागते. धन नि संपत घडीची सावली, पोटच्या बाळकानी धन दौलत घावली. धन ग संपत सांधीच सुगाड, पोटच्या बाळकानी धन माझं उघड. सोनं नाणं पैसा अडका याची तिला कसलीच हाव नाही. ती काय म्हणते की माझ्या पोटीची जी बालकं आहेत, जी माझी लेकरं आहेत, तीच माझी फार मोठी संपत्ती आहे. माझ्याजवळची ही संपत्ती जी आहे ही अगदी उघड उघड आहे. हिला तिजोरीत ठेवण्याची गरज नाही, परंतु ही लाख मोलाची दौलत आहे. अशा प्रकारचे मनोभाव या ओवीमधून ही स्त्री व्यक्त करते. आजचा आपला प्रत्येक गोष्टीसाठीचा अट्टहास जर पाहिला तर या स्त्रीचे साधे आणि सोपे विचार पण आयुष्याला अर्थ देणारे असे वाटतात.